मिरजेत गायिका प्रियंका बर्वे राम कदम पुरस्काराने सन्मानित. मराठी गीतांच्या कार्यक्रमाने आणली रंगत. श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सव पुष्प दुसरे. श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सवात मंगळवारी दुसऱ्या दिवशी पुण्याच्या सुप्रसिद्ध गायिका प्रियंका बर्वे यांना संगीतकार राम कदम पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. चितळे उद्योग समूहाचे संचालक गिरीश चितळे यांच्या हस्ते आणि संगीतकार राम कदम यांच्या ज्येष्ठ शिष्या श्रीमती जयश्रीताई कुलकर्णी, विजयराम कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत या पुरस्काराचे वितरण झाले. यावेळी प्रियंका बर्वे यांनी आपल्या सुरांची बरसात करत रसिकांना चिंब केले. त्यानंतर स्वर्गीय राम कदम सुरताल स्वरमंच निर्मित मराठी गीतांच्या कार्यक्रमाने रंगत आणली. अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सवातील आजचे दुसरे पुष्प बहारदार मराठी गीतांनी गुंफले गेले. तत्पूर्वी स्वर्गीय राम कदम पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला. चितळे उद्योग समूहाचे संचालक गिरीश चितळे, माजी महापौर किशोर जामदार यांच्या हस्ते प्रियंका बर्वे यांना राम कदम पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच संगीत संयोजक विवेक परांजपे स्वर्गीय राम कदम संगीतकार पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आले. या पुरस्काराप्रित्यर्थ प्रियंका बर्वे यांनी स्वर्गीय राम कदम यांच्या नावाने आज पुरस्कार दिला जातोय, हा देवीचा मोठा आशीर्वाद आहे. या पुरस्काराने मी भारावून गेले आहे असे सांगत उपस्थितांना नवरात्रीच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी संगीत महोत्सव मंडळाचे अध्यक्ष मधुकर पाटील, बाळासाहेब मिरजकर, विनायक गुरव, श्रीकांत येडूरकर, संभाजी भोसले यांचाही सत्कार करण्यात आला. त्यानंतर सुरताल स्वरमंच निर्मित मराठी गीतांचा कार्यक्रम पार पडला. यामध्ये गायिका प्रियंका बर्वे यांनी हे हे शारदे वागेश्वरी नाही बोलत नाथा तुम्हावर केली मी मर्जी बहाल आणि केव्हा तरी पहाटे आदी बहारदार गाणी सादर करून रसिकांची मने जिंकली. त्याबाबत विजय कदम, जयश्रीताई कुलकर्णी, स्वरदा गोडबोले, सुहास कहाते, केदार परांजपे, प्रसन्न बाम, पद्माकर गुजर, डॉक्टर राजेंद्र दुरकर आणि सहकाऱ्यांनी राम कदम यांनी संगीतबद्ध केलेली अनेक गाणी सादर केली. या गाण्यांना रसिकांनी टाळ्यांच्या गजरात साथ दिली.
देवीच्या अक्षरशः चरणापाशी हा पुरस्कार मिळतोय. आपल्या चित्रपट सृष्टीतले प्रख्यात संगीतकार, ज्यांचं इतकं मोठं कार्य आपल्या मराठी चित्रपटसृष्टीत होतं, इतकी सुंदर सुंदर गाणी त्यांनी आपल्याला दिली, असे कैलासवासी राम कदम यांच्या नावाचा पुरस्कार आज मला मिळतोय. आणि तो पुरस्कार प्रदान करायला आज सगळी कदम फॅमिली, विजयदादा कदम आणि त्यांच्या मिसेस इथे उपस्थित आहेत. आणि विवेक दादा इतके मोठे सिनियर म्युझिशियन, ज्यांनी मला एवढीशी असल्यापासून अक्षरशः पाहिलंय, त्यांच्याबरोबर हा पुरस्कार मला मिळतोय. याच्याविषयी खूप कृतज्ञता वाटतीये आणि हा सगळा योग जुळून आलाय ज्यांच्यामुळे, ते म्हणजे बाळासाहेब मिरजकर. Thank you, thank you काका इथे बोलवल्याबद्दल. Thank you Kadam family इथे बोलवल्याबद्दल.
Bureau report, SBN Marathi, Miraj.